छत्रपती संभाजीनगरात मराठा आरक्षणासाठी मागील 10 दिवसांपासून राजश्री उंबरे या तरुणीचे उपोषण सुरू आहे. यावेळी भाजपचे मंत्री अतुल सावे यांनी उपोषणकर्त्या राजश्री उंबरे यांची भेट घेतली. राजश्री उंबरे यांनी उपोषण सोडून आमच्या सोबत यावं आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत बसून या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हाही प्रश्न मार्गी लावतील असा शब्द दिला. चर्चेतून मार्ग काढू असे मंत्री अतुल सावे उपोषणकर्त्या राजश्री उंबरे उपोषणास भेट दिली असता म्हणाले.
आम्ही आज ताईंना भेटलो, त्यांना विनंती केली की आपण उपोषण सोडावं आणि आमच्याबरोबर mumbai ला माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक करावी आणि आपल्या मागण्यांवर चर्चा करावा. नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या मागण्यांमध्ये मार्ग काढून त्या मागण्या पूर्ण करायचा प्रयत्न करू, जेणेकरून आज ताईंची तब्येत खराब होऊ नये म्हणून आम्ही त्यांना विनंती केली होती. त्यांनी 2 घोट पाणी पिले, त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि लवकरच याच्यामध्ये बैठक करून आम्ही निर्णय करू.